<laughs> हॅलो नमस्कार मित्रांनो. तर आज माझ्या बायकोला जायचं आहे कुठेतरी बाहेर फिरायला. तर कामानिमित्तच जायचं आहे, पण आता माहीत नाही कुठं जायचं आहे. तर तसं ठिकाणाचं नाव पण मला माहीत नाही. कुठेतरी जाऊ म्हणत आहे ती. तर आता मी काही इंट्रो देत बसत नाही. तर सरळ आता जाऊया आपण त्या ठिकाणी आणि ठिकाणी गेल्यानंतरच माहीत होईल कोणतं ठिकाण आहे. तर तिथे गेल्यानंतर तुम्हाला सविस्तर माहिती देईन मी कुठं चाललो आम्ही आणि काय काम आहे ते तिथं. तर व्हिडिओ बघत राहा, पहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. चला भेटू व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. तर मित्रांनो आता आम्ही आलो आहोत सदर बाजार छावणीमध्ये. तर इथं स्पेशली हा जो मार्केट आहे छाव सदर बाजार हा आहे आर्मी आणि जे आर्मी फोर्सेस लोक आहेत त्यांची वर्दी तिथं शिवली जाते. तर बायकोसुद्धा इथं आली आहे वर्दी शिवण्यासाठी. तर हा स्पेशल इथं वर्दी शिवण्यासाठीच लोक येत असतात. तर हा सदर बाजार जो आहे तो हा स्पेशल फक्त वर्दी शिवण्यासाठी फेमस आहे. तर इथं बायकोला शिवायची होती वर्दी, तर म्हणून आम्ही इथं आलो आहोत. तर इथलं मार्केट सगळीकडे बघाल तर जास्त करून तुम्ही इथं शिवणारे वर्दी शिवणारेच लोक तुम्हाला दिसतील. तर हा स्पेशल मार्केट त्याच्यासाठी फेमस आहे. तर पुन्हा इथले काही दुकानं तुम्हाला दाखवतो जे स्पेशल वर्दी शिवण्यासाठीच आहेत. तर चला दाखवतो तुम्हाला.
Sakshu, ए साक्षू आजा. तर आता आम्ही इथं आलो आहोत. नेहमी आम्ही इथंच वर्दी शिवतो, इथं आलो आहोत आम्ही वर्दी शिवायसाठी. इथं आता संध्याकाळच्या टायमाला असे इथं मार्केट लागत आहे, पण इथं हा मार्केट पूर्ण युनिफॉर्म शिवण्यासाठीच प्रसिद्ध आहे. तर इथं सगळे army, C I S F, C R P F सगळे लोक हे इथं वर्दी शिवायसाठीच येतात. तर असा आहे हा सदर मार्केट. किती?
नऊशे रुपये. चला गुढी घेण्यापेक्षा.
मग नऊशे रुपयात परवडते हा. मग मस्त गादी गादी आहे, मस्त मऊ मऊ आहे म्हटलं. नाही का सक्षमसाठी येते, आत्ताच तो घेतली.
चलो ना बाबा.
सदर मार्केट एक पुन्हा आहे जो चांदणी चौककडे आहे, पण हा सदर बाजार छावणी म्हणून हा इथं आहे. इथं सगळे मिलिटरी आर्मीचे लोक इथं जास्त प्रमाणात आहेत. हा. इथं असे मार्केट भरत आहेत कपड्यांचे, शूजचे आणि थंडीच्या सामानाचे इथं पूर्ण मार्केट भरत आहे आता सध्या. तर इथं पोरं म्हणत आहेत भूक लागली, तर आता इथं माहीत नाही काय खातात, तर इथं आलो आहोत आम्ही खायसाठी. घे घे ना, ते स्वेटर मिळत आहेत. किती म्हणत आहे? तीनशे पन्नास रुपयामध्येच तिथं के स्वेटर मिळत आहे. <laughs> तर आता इथं मार्केट भरणं सुरू होत आहे. तर इथं वेगवेगळ्या प्रकारचे सामान, जुते, चप्पल, कपडे, थंडीचे कपडे, जॉकेट्स इथं विकायसाठी येत आहेत.
अरे पप्पा चलो ना, शाम हो रही है, ऊपर से मुझे सर्दी भी है.
हाँ, जा रहे हैं अभी घर. तर आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया दुसऱ्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.